तर इथं अगदी झटपट अशी आपली पुरणपोळी तयार आहे. तर पहा किती सुरेख झाली, अगदी अप्रतिम झाली आहे. तुपासोबत खाण्याची मजा काही वेगळीच आहे. अगदी खूप सुंदर आणि चविष्ट स्वादिष्ट या होळीसाठी आपली ही पुरणपोळी तयार आहे. तर नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण होळी स्पेशल रेसिपी पाहत आहोत. याच्या आधी सुद्धा एक आपण होळी स्पेशल रेसिपी पाहिली आहे, ते म्हणजे होळीसाठी केले जाणारे गुजिया किंवा मावा करंजी. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी नक्की जाऊन पहा. बरं, आज होळीसाठी आपण स्पेशल काय करणार आहोत, तर होळी आणि पोळी हे महाराष्ट्रीयन लोकांचं समीकरण ठरलेलं आहे. त्याच्यामुळे आपण होळीसाठी पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. याच्यात आपण या व्हिडिओमध्ये फक्त आपण पुरणपोळी पाहणार आहोत, कारण जसं पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक दाखवायचा म्हटला, शेअर करायचा म्हटला तर व्हिडिओ फार मोठा होतो. तर व्हिडिओमध्ये आज फक्त आपण पुरणपोळी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोळी बनवणार आहोत. तर पुरणपोळीसाठी आपण इथं डाळ घेतली, हरभरा डाळ. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वाटीनी ज्या वजनाने तुम्ही डाळ घेताय त्याच वजनाने तुमचं बाकीचं मेजरमेंट असणार आहे. म्हणजे गूळसुद्धा तुम्हाला एवढाच घालावा लागणार आहे, फक्त एखादे दोन चमचा कमी घालतात याच्यापेक्षा. त्याच्यामुळं जी वाटी तुम्ही ऑलरेडी डाळ घेण्यासाठी वापरले तेच वाटी वापरायची वजनाला. ही डाळ जवळजवळ अर्धा पावशेरच्या वरती आहे आणि याच्यात ही तुम्हाला वाटी दिसत असेल छोटी, पण याच्यात कमीत कमी टम भरलेला 7 पोळ्या आरामशीर होतात. 70 ग्रॅम ते 180 ग्रॅम ही डाळ आहे. तर आधी डाळ शिजवून घेणार आहोत. तर तुम्हाला हवी असेल तर कुकरला शिजवा, कुकरला नसेल शिजवायची तर कढईत शिजवा. तर आपण कढईत शिजवून घेणार आहोत. चला तर मग डाळ शिजवून घेऊया सगळ्यात पहिले पुरणपोळीसाठी. डाळ एकदम स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतली. आता डाळीत पाण्याचं प्रमाण किती असावं, खरं तर जेवढी तुमची डाळ आहे त्याच्या 4 वाटी किंवा 5 वाटी डाळीचं पाणी, म्हणजे डाळ शिजण्यासाठी पाणी इनफ होतं. तर मग मात्र आपण येळवणीसाठी सुद्धा डाळीचं शिजलेलं पाणी वापरतो. तर मी शक्यतो काय करते, मला वरनं ॲडिशनल पाणी म्हणजे साधं पाणी टाकायला आवडत नाही, मला या डाळीच्याच पाण्याची येळवणीची आमटी बनवायला आवडते. त्याच्यामुळं मी एक्स्ट्रा पाणी टाकते. म्हणजे जिथं 5 किंवा 4 किंवा 5 वाट्या पाणी लागणार असेल तिथं मी 6 किंवा 7 वाट्या पाणी टाकते, कारण ते पाणी काही आपण टाकून देत नाही. आणि इन केस एक्स्ट्रा झालंच पाणी की डाळीसाठी तर काही त्याचा अपव्यय होत नाही, ते यूजमध्येच येतं. चला तर मग मी ह्याच्यात 4 वाट्या ते 5 वाट्या पाणी ॲड करून घेते. आता मी आता जवळजवळ 4 वाट्या पाणी ॲड करून घेतलंय, 4 ते 5 वाट्या, आणि ते इनफ आहे. 4 वाट्या पाणी इनफ होतं डाळ शिजायला. पण तुम्हाला जर माझ्यासारखं येळवणीची आमटी करताना एक्स्ट्रा कुठलं पाणी टाकायचं नसेल तर पाणी जास्त टाकलं तरी चालतं, ते काही वाया जात नाही, त्याची येळवणीची आमटीच आपण करतो परत, त्याच्यामुळं. तर आता गॅसवर ठेवणार आहोत आपण.
हे जी आपली कढई ती गॅसवर ठेवली आहे. आता त्याला एक व्यवस्थित चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग ताट झाकायचं, त्याच्या आधी नाही. खूप जण म्हणजे माझी आई, माझी सासू अशी करते की पाणी उकळल्यानंतर डाळ ॲड करतात धुवून, हे सुद्धा चालतं, ही पण योग्य पद्धत आहे. म्हणजे पूर्वीपासून तसंच करतात लोकं, पण आता आपण करतोय, म्हणजे मला हे सोपं जातं म्हणून मी असं करते. तर चला एक उकळी येऊ देऊया. आता इथं पाण्याला व्यवस्थित उकळी यायला सुरुवात झाली. आता उकळी आली आहे जवळजवळ. तर पहा तुम्हाला दिसते का साईडनी सुटायला सुरुवात झाली. तर इथं उकळी आली आहे, त्याच्यावर ताट झाकायचं आणि एकदम बारीक गॅसवर हे डाळ आपल्याला शिजवून घ्यायचे. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तर उघडून पाहू नका, शिजत नाही डाळ. हरभऱ्याची डाळ शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे कमीत कमी 15 ते 20 मिनिटं उघडून पाहू नका. त्याच्यानंतर पहा, जर पाणी संपलं असेल तर डाळ गरम पाणी ॲड करा. जर तुमच्या डाळीतलं पाणी संपलं असेल, इन केस चुकून कमी पडलं पाणी किंवा नाही अंदाज आला तर गरम पाणी ॲड करायचं डाळ शिजवण्यासाठी, म्हणजे डाळ शिजायची राहिली असेल तर. तर चला शिजवून घेऊया. तर इथं डाळ शिजायला टाकून माझे 15 मिनटं झालेत आणि मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. तर भाजतं जरा काळजी घ्यायची. तर पहा एकदम छान झाली आहे आणि पाणी पण पुरेसं राहिलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी डाळ फुटल्यासारखी झाले. 15 ते 20 मिनटं उघडायची नाही, का उघडायचं नाही, काही गरज नाही. तर पहा तुम्हाला प्रत्येक डाळीचा कण ब्रेक झालेला दिसतोय. तर अशी जेव्हा डाळ शिजते ना तर त्याला चरका देणं, गूळ टाकून व्यवस्थित हलवणं सोपं जातं. आणि डाळ वाटायला जर विशेष करून तुम्ही पाटावर वाटणार असणार किंवा जाळीवर मॅश करणार असाल तर सोपं जातं. तर ही डाळ आता व्यवस्थित शिजून झाली आहे. मी तुम्हाला फोडून पण दाखवते. 1 मिनिटात अक्षरशः पूर्ण मऊसूद झाली आहे, अगदी कापसाहून. तर चला आता चरका देऊन घेऊया पटकनी. डाळ एकदम व्यवस्थित शिजली आहे आणि आता आपल्याला चरका द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी त्याच्यातलं पाणी हे येळवणं काढून घ्यायला लागतं डाळीतलं, आणि याचीच आपण परत येळवण्याची आमटी करत असतो. तर येळवण्याची आमटीची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते कशी करायची येळवण्याची आमटी. तर चला आधी हे येळवणं साईडला काढून घेऊया आणि मग गूळ मिक्स करून आपल्या पुरणाला चरका देऊया. चला तर मग हे साईडला काढून घेऊया आधी. येळवणं म्हणजे डाळ कशी मी साईडला काढून घेते, पाणी कसं वेगळं करते डाळीतलं. तर नॉर्मली मी कोणती पण गाळणी घेते, पुरण गाळायची गाळणी घेतली तर अतिउत्तम, एखादं भांडं असेल तेवढंच घासायचं. तर मी इथं गाळणी घेते आणि त्याच्यातनं व्यवस्थित ते या पद्धतीने गाळून काढते. हे सोपं जातं, पूर्ण निथळून निघतं पाणी, सेपरेट होतं. आणि 1-2 मिनटं ठेवलं ना की पाण्याचा अंशसुद्धा त्या पुरणात म्हणजे ह्या डाळीत राहत नाही आणि येळवणं पण आपल्याला भाजीसाठी खूप छान भेटतं. साईडला काढून हे 1-2 मिनटं झालेत, एखादं मिनिटभर ठेवायचं, पूर्ण नितळून निघतं म्हणजे. तर आता हे झालंय आपलं नितळून व्यवस्थित, पाणी व्यवस्थित साईडला निघलं येळवणं. आता आपण चला पुरणाला चरका देऊन घेऊया पटकन. पुरणाला चरका देण्यासाठी मगाचीच कढई घेतली, जिथं आपण डाळ शिजवली आणि ही डाळ पूर्ण याच्यात परत ट्रान्सफर करून घेतोय. गॅस बारीक करायचा आहे, एकदम एकदम बारीक करायचा गॅस, नेहमी लक्षात ठेवा. आणि इथं जेवढी आपण डाळ घेतली होती मी त्याच वाटीने बरोबर मोजून, शक्यतो आता वजनी प्रमाण तुमचं जर समजा पावशेर डाळ असेल तर पावशेरला एक 10 ग्रॅम कमी तुम्ही गूळ घ्यायचा असतो. समान नाही टाकायचं कधीच, थोडंसं कमी टाकायचं, नेहमी लक्षात ठेवा. चला तर मी हे गूळ ॲड करून घेते. तर गूळ शक्यतो बारीक करून टाका, म्हणजे चरका देणं सोपं जातं आणि पटकन होतं सुद्धा. तर चला चरका देऊया. तर हे कंटिन्युअसली हलवत राहायचं बारीक गॅसवर या पद्धतीने. चरका तुमचा जर चांगला बसला पोळीला म्हणजे डाळीला तर तुमची पोळी अप्रतिम होते, फुटत वगैरे नाही. तर चला, तर चरका चांगला बसणं खूप महत्त्वाचं असतं. तर हे मी कंटिन्युअसली हलवून चरका बसवून घेते. पहा इथं गूळ पूर्ण मेल्ट झाला. आता जवळजवळ एखादा खडा असेल कुठेतरी छोटासा, तर हे या पद्धतीने चरका बसला पाहिजे, पूर्ण छान असा चरका बसला पाहिजे. आणि तुम्हाला सुरुवातीला बरीचशी डाळ दिसत असेल, आता मात्र नाही दिसत आहे, पूर्ण मॅश होऊन जाते. अशी डाळ तुमची या पद्धतीने तुमची डाळ शिजली पाहिजे. तर हे अतिउत्तम पुरण रेडी होतं, खूप सुंदर मऊसूत पुरण रेडी होतं असं जर तुमचा चरका बसला तर. पहा खूप अप्रतिम झाले, अप्रतिम. तर इथं जवळजवळ आपला चरका बसत आलाय. आणखी 1-2 मिनटं मी आता हलवून घेणार आहे याला. इथे चरका एकदम व्यवस्थित बसून झालाय माझा. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता काही जणांच्या घरी ह्याच्यात सुंठ आणि बडीशेप टाकतात. माझी आई आणि सासू दोन्ही पण सुंठ आणि बडीशेप ह्याच्यात टाकतात. काही जण जायफळ टाकतात. सुंठ आणि बडीशेप जर जास्त झाली तर तिखट लागतं. जायफळ जास्त होणं हे चुकीचंच आहे, म्हणजे ते घातकच आहे. त्याच्यामुळं जायफळ अगदी चिमूटभर, जसं आपण सोडा वगैरे टाकतो त्या पद्धतीने टाकावं, ॲड करावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. तर ह्या दोन्ही गोष्टी मी ॲड करत नाही आहे. तर मी ह्याच्यात वेलची ॲड करते. आता खूप जण वेलची बारीक करून ॲड करता, पण आपण हे वाटताना मी जेव्हा हे पुरण वाटून घेणार आहे ते मिक्सरमधून वाटून घेणार आहे, त्याच्यामुळे हे ॲटोमॅटिक बारीक होऊन जातं. म्हणून मी अख्खी वेलची फोडून ह्याच्यात ॲड केली आहे, तर तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने. तर हे आता माझं चरका व्यवस्थित बसून रेडी आहे. चला तर मग हे साईडला काढून घेऊया. व्यवस्थित पुरण झालेलं ऑलमोस्ट आत्ताच झालंय.
तर चला काढून घेऊया पटकन. पुरण व्यवस्थित मी साईडला काढून घेतलंय आणि आता काय करायचंय, हे पूर्ण थंड होऊ द्यायचंय आणि मग मिक्सरमध्ये तुम्हाला थोडं थोडं घालून हे वाटून घ्यायचंय. म्हणजे मी मिक्सरमध्ये घालूनच वाटणार आहे, तुम्ही हवं तर पुरणाची गाळणी भेटते त्याच्यावर मॅश करू शकता, एक प्रकारे घासून काढतात त्याच्यात. त्याच्यानंतरून तुम्ही पुरण यंत्र असेल, खूप आधी असायची, आता कुठे दिसत नाहीत, त्याच्यात असेल त्याच्यातसुद्धा होतं. किंवा सगळ्यात आपला पारंपरिक गोष्ट पाटा वरवंटा, त्याच्यावर सुद्धा तुम्ही पुरण वाटून घेऊ शकता. तर चला आधी थंड होऊ देऊया आणि मग पुरण वाटून घेऊया. तोपर्यंत आपण पुरणासाठी लागणारी कणिक मळून घेणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पुरणासाठी कणिक ही पातळ असते, घट्ट नसते. कॉमन गोष्ट आहे, जे स्टफिंग मऊ असतं, भले तुमचं पराठ्याचं कुठलं स्टफिंग असू द्या, जे स्टफिंग मऊ असतं त्याची पनीर म्हणजे त्याची कणिक ही मऊ असते आणि जे स्टफिंग हे कडक असतं, उदाहरणार्थ सांजुऱ्याच्या पोळ्या, त्याच्यानंतर शेंगदाण्याची पोळी, तिळाची पोळी, त्याची कणिकसुद्धा घट्ट तिंबली जाते. तर ह्या गोष्टी आहेत ते लक्षात घ्या. तर आता पीठ मळून घेतेय. तर आता ज्यांना थोडंसं खस्ता पाहिजे त्यांनी काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं, किंचितसं, खूप जास्त नाही, नाहीतर ते अतिच म्हणजे कुरकुरीत स्नॅक्ससारखं वगैरे काहीतरी होईल, खूप थोडंसं. मी असं काही टाकणार नाही आहे कारण आमची इथं पोळ्या मऊच आवडतात. तर याच्यात तुम्हाला हवं असेल तर थोडंसं किंचितसं तेल टाका सुरुवातीलाच, आणि मीठ. तर मी इथं मीठ ॲड करते आहे. आता खूप जण कलर येण्यासाठी म्हणजे पोळीला पिवळा कलर येण्यासाठी थोडासा त्याच्यात हळदसुद्धा टाकतात. तुम्हाला हवं असेल तर नक्की टाका थोडीशी हळद, त्याने पिवळसर कलर येतो पोळीला. तर त्याच्यामुळं जर हवं असेल तर टाका, नको असेल तर स्किप केलं तरी चालेल. तर ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे मी हळद नाही आणि तेल ॲड नाही केलेलं, तर नुसतं आपण मीठ टाकून कणिक व्यवस्थित मळून घेतोय. पाणी एकदम नाही टाकायचं, हळूहळू टाकत कणिक मळून घ्यायची आणि कणिक ही मऊ मळायची. आता एक आणखी गोष्ट, जेव्हा उन्हाळा चालू असतो तेव्हा कणिक ही नाही का मऊ पडत जाते, सैल होत जाते, जसं बाकीच्या ऋतूंमध्ये होत नाही, मात्र उन्हाळ्यात मात्र थोडी थोडी सैल व्हायला सुरुवात होते. तर हे खूप वेळ झाला असेल तर हे या पद्धतीने मी मळून घेते. चला तर कणिक मी पटपट अशीच मळून घेते. एकदम मऊ लुसलुशीत अशी माझी ही कणिक मळून तयार झाली आहे. इथं हिला मी तेल लावून ठेवलं आहे आणि हिला साईडला ठेवून द्यायचं. आता कसं आहे ना, जेवढा वेळ तुम्ही हिला साईडला ठेवाल म्हणजे कमीत कमी 20 मिनिटाच्या पुढं ते 1 तासाच्या आत जेवढा वेळ तुम्ही त्याला साईडला ठेवाल तेवढं कणिक व्यवस्थित मुरते आणि पोळी अप्रतिम होते.
त्याच्यामुळं नक्की हिला साईडला ठेवा. लगेच पोळी करण्याच्या आधी करतानाच सणा दिवशी असं करायचं की कणिक आधी मळायची आणि मग बाकीची कामं करायची. तयार आहे आपली, साईडला ठेवून देऊया मग आणि पुरण पाहूया आपलं. इथं पुरण व्यवस्थित थंड झालंय. आता याला आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर थोडं थोडं ॲड करायचं मिक्सरमध्ये आणि वाटून घ्यायचं, किंवा तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटू शकता. हे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता ह्याच्यात मी थोडं थोडं पुरण ॲड करणार आहे आणि आपण हे वाटून घेतोय. तर या पद्धतीने चला तर मग मी वाटून घेते. हां, या पद्धतीने होतं. अगदी तुम्ही त्या पुरणाच्या गाळणीतनं काढता ना तसं अगदी बारीक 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 होतं हे मिक्सरमध्ये. तर नक्की ट्राय करा एकदा मिक्सरमध्ये सुद्धा. तर पहा किती सुरेख झाले, अगदी रवाळ पुरण निघतं. तर चला मी हे साईडला काढून घेते आणि बाकीचं पुरण सगळं असंच वाटून घेते. आता इथं मी सगळं पुरण व्यवस्थित वाटून घेतलंय. आता पुरण आपलं व्यवस्थित तयार आहे. कणिकसुद्धा इथं आपली मऊसूत रेडी झालेली आहे माझ्याकडे, ती ठेवून दिली ती मी साईडला. तर आता वेळ आहे पोळी लाटण्याची. तर पोळी आता आपण लाटून घेणार आहोत. तर काय करायचं, पोळी लाटताना प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही ठिकाणी फक्त तेल लावून पोळी लाटली जाते, त्याला तेल पोळी म्हणतात. काही ठिकाणी एका साईडनीच पोळी लाटली जाते, दुसऱ्या साईडनी पलटली जात नाही. काही ठिकाणी पीठ लावून लाटली जाते. तर आज आपण नॉर्मली पोळी कशी लाटतात अख्ख्या महाराष्ट्रभर तशा पद्धतीने आपण लाटणार आहोत. तर चला, तर काही ठिकाणी पुरणसुद्धा जास्त भरलं जातं, म्हणजे पोळीच्या उंड्यापेक्षा पुरण जास्त भरलं जातं. तर वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी पातळ लाटली जाते, काही ठिकाणी जाड लाटली जाते, खूप खूप प्रकारे पोळी लाटली जाते. तर चला, ॲक्च्युली आत्ता आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने पोळी लाटणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं कणिक घेतली आहे मगाची, ती सगळी परत एकदा एकजीव करून घ्यायची. पहा मऊ लुसलुशीत आहे, खूप सुंदर झाली. आणि अशीच कणिक आपल्याला पुरणपोळीला लागत असते, एवढं नेहमी लक्षात ठेवा. जेवढी कणिक तुमची मऊ लुसलुशीत ना तेवढी पोळी तुमची अप्रतिम. तर इथं मी हा उंडा घेतलाय बारीक, छान असा मी उंडा घेतलाय. तर आता काय करायचं, उंड्याला थोडंसं पसरून घ्यायचं. हाताने पसरवता येत असेल तर अतिउत्तम, नाहीतर मग आधी कड्या लाटून घ्यायच्या आणि मग त्याच्यात सारण भरायचं. आतमध्ये म्हणजे मध्ये खोलगट भाग जास्त ठेवायचा. तर या पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचा उंडा. आता जी पुरणपोळीची कणिक असते ही बरीचशी मऊ असते, त्याच्यामुळं कटोरी करणं अवघड जातं थोडंसं. त्याच्यानंतर जेवढा तुमचा उंडा होता तेवढ्याच मापाचं तुमचा पुरणाचा गोळा असावा. तर इथं जेवढा माझा उंडा होता तेवढ्याच मापाचा मी पुरणाचा गोळा घेतला आहे आणि हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं.
तर या पद्धतीने सगळ्या कड्या मिटवून घ्यायच्या, याच्या एक नंबर जुळवत आणायच्या साईडला आतमध्ये पुरण घालून. तर या पद्धतीने तर पहा, तर हे प्रॅक्टिसने जमतं सगळ्यांना. तर पुरणपोळी खरं सांगते, तुमचे बाकीचे पदार्थ करण्यापेक्षा सणाला पुरणपोळी केली तर पटकन उरकतं पण आणि सोपी पण असते आणि वेळ पण म्हणजे खूप कमी लागतो. आपल्याला वाटतं खूप वेळ लागतो पण नाही लागत. तर पहा, इथं मी ही पुरण व्यवस्थित पॅक करून घेतले उंडा आणि आता आपण पुरणपोळी लाटायला सुरुवात करणार आहोत. तर पहा, तर आता थोडंसं कणकीत बुडवायचं गोळा आणि लाटून घ्यायची. चला तर मी लाटून घेते अगदी व्यवस्थित, हलक्या हाताने पोळी लाटायची, सगळीकडून फिरवायची या पद्धतीने, लगेच पलटून घ्यायची, दुसऱ्या साईडनी पण लाटून घ्यायची. तर पहा, अगदी मऊसूत पोळी लाटून घेते मी आणि दोन्ही साईडनी फार अप्रतिम होतीये आणि कडा एकदम पातळ ठेवायचा, खूप जाड नाही लाटते मी पोळी त्याच्यामुळं. तर चला मी अशीच लाटून घेते सर्व पोळी. कुठनं साईडनी फुटलेली नाहीये, दोन्ही साईडनी व्यवस्थित झाले, या पद्धतीने व्हायला पाहिजे. तर चला लाटून घेते मी पूर्ण. अप्रतिम अशी माझी पोळी लाटून झाली आहे आणि आता आपण हे भाजून घेतोय. चला तर मग पटकन भाजून घेऊया. भाजण्यासाठी ऑलरेडी मी तवा घेतला होता आणि तवा गरम करायला ठेवला होता. तवा हा पोळी भाजताना कडकडीत गरम असावा, अगदी नॉनस्टिक सारखं त्या तव्याने तुमचे काम केलं पाहिजे. जरी कोणताही तवा असेल, तुम्ही कडकडीत गरम केला आणि थोडंसं तेल टाकलं ना तर तो नॉनस्टिक सारखा काम करतो. तर हा तवा खूप छान गरम होता, मी त्याच्यात तेल टाकले सगळ्या साईडनी आणि आता आपण पोळी भाजणार आहोत. आता ह्या टायमाला तवा खूप जास्त गरम आहे, आता आपण पोळी टाकतोय. तर या पद्धतीने त्या टायमाला पोळी टाकली होती त्या टायमाला तवा अक्षरशः कडकडीत गरम होता, वाफा निघत होता तेलाच्या. पण ज्या टायमाला आपण पोळी भाजतोय तेव्हा मात्र सुरुवातीला हा गॅस बारीक असावा आणि परत गरजेनुसार तो मोठा करत जायचा. पोळी तोपर्यंत हलवायची नाहीये तुम्हाला जोपर्यंत याच्यावरती बुडबुडे दिसत नाही तोपर्यंत. याचा अर्थ काय असतो, जेव्हा तुम्हाला हे बुडबुडे दिसायला सुरुवात होतात तेव्हा खालच्या साईडनी पोळी व्यवस्थित भाजलेली असते, तिच्या संग काही छेडछाड करायची नाही, नाहीतर पोळी फुटते. चला तर मग पाहूया कशी झाली आहे. तर हे पहा, अगदी अप्रतिम फुटलेली दिसतीये का कुठं, अगदी छान भाजली आहे. तर या पद्धतीने आपल्याला हवी आहे. तर परत लगेच तेल लावायचं किंवा तूप लावणार असेल तर तूप, आणि दुसऱ्या साईडनी सेम जोपर्यंत भाजत नाही ना, अशी फुगून वर येत नाही ना तोपर्यंत तिला छेडछाड करायला नाही जायचं. तर आता पहा थोडी थोडी फुगायला सुरुवात झाली आहे. तर मी लगेच मात्र पलटणार आहे आणखी सुद्धा, कारण मला दुसऱ्या साईडनी सुद्धा तेल लावायचं आहे. तर इथं माझी पोळी ऑलमोस्ट फुगायला सुरुवात झाली आहे. आता हे ते पहा, तर अप्रतिम फुगतीये, पाहिलं का? तर हे दाखवायच्या नादात जळण्याची पण शक्यता असते. तर पहा, वाव, अप्रतिम. तर खूप छान फुगली होती. तर पहा, मस्तच. चला तर मग मी सगळ्या पोळ्या अशाच करते आणि भाजते. चला तर मग पटकनी. ही जी पहिली पोळी आपण भाजली आहे ती आतमधून कशी दिसते मी हे तुम्हाला दाखवते. ही पापुद्रा निघतोय म्हणून. तर आतमध्ये व्यवस्थित पुरण जातं शेवटपर्यंत. उघडून दाखवते, बघा कसं पुरण गच्च भरलंय पोळीमध्ये. या पद्धतीने तुमचं पुरण पोळीत दिसलं पाहिजे. तर पहा, दिसतंय का नाही पुरण खूप जास्त. तर जेवढी पुरणाच्या पोळीला तुम्ही पुरण जास्त घालता तेवढी पोळी चांगली लागते. तर या पद्धतीने तुमच्या पोळ्या झाल्या पाहिजे. चला तर मी सगळ्या पुरणपोळ्या अशाच करून घेते आता. तर पुढची सुद्धा माझी पुरणपोळी तयार आहे आणि ती सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. चला तर मग भाजून घेऊया पटकनी. तर आता मी दुसरी सुद्धा पुरणपोळी भाजून घेतेय. तर पहा, मी खूप पातळच लाटल्यात, मी खूप जाड नाही लाटल्या पुरणपोळ्या, एकदम पातळसर लाटल्यात. तवा व्यवस्थित गरम ठेवलाय आणि भाजून घेतेय. तर दुसरी सुद्धा फार पटकन भाजली जाते, कारण तवा ऑलरेडी गरम असतो म्हणून. हां, इथं माझी दुसरी सुद्धा पुरणपोळी भाजली आणि ती सुद्धा फुगायला सुरुवात झाली आहे. तर मी पलटते, नाहीतर ती परत अति करपल्यासारखी होते. पटकन पलटते. तर पहा, वाव, अप्रतिम. तर पहा, अप्रतिम झाली आहे दुसरी सुद्धा पुरणपोळी. एकदम झटपट अशी आपली पुरणपोळी तयार आहे होळीसाठी. तर पहा किती सुरेख झाली आहे. तर तुम्हाला आजची आपली पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, तुमच्या घरी होळीला काय करता तुम्ही? पुरणपोळी करता का पुरणपोळीपेक्षा वेगळं काहीतरी करता, हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. बरं, पुरणपोळीसोबत आपण बाकीच्या पण म्हणजे भजी, कटाची आमटी वगैरे करतो. या सगळ्यांची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, नक्की जाऊन पहा. तर तुम्हाला आजची आपली पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. खूप जण फक्त व्हिडिओ पाहून जातात, त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया नसते, तर प्लीज करा सबस्क्राईब. चला तर मग भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.